Malegaon स्फोटातील निर्दोष मुक्ततेनंतर मालेगावात हिंदुत्ववाद्यांचा जल्लोष. सन दोन हजार आठमध्ये मालेगाव शहरातील भिक्कू चौकात झालेल्या बॉम्बस्फोटात सहा निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि शंभराहून अधिक नागरिक जखमी झाले होते. या स्फोटानंतर साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, कर्नल प्रसाद पुरोहित, समीर कुलकर्णी यांच्यासह काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर गंभीर आरोप ठेवण्यात आले होते. या प्रकरणाचा निकाल तब्बल सतरा वर्षांनी दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील एन आय ए विशेष न्यायालयात जाहीर झाला. तपासातील त्रुटी, अपुरे पुरावे आणि प्रक्रिया दोषामुळे न्यायालयाने सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलं. कोर्टाने स्पष्ट केलं की केवळ संशयाच्या आधारावर कोणालाही दोषी ठरवता येत नाही. हा निकाल जाहीर होताच मालेगाव शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. गांधी पुतळा व मोसम पूल परिसरात कार्यकर्ते एकत्र जमले. ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत, एकमेकांना पेढे भरवत त्यांनी जल्लोष केला. सनातन हिंदू धर्म की जय, भारतीय संविधानाचा विजय असो, जय श्रीराम अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी कार्यकर्त्यांनी साध्वी प्रज्ञा सिंह यांच्या प्रतिमेवर दुग्धाभिषेक करून त्यांना त्यांच्या सन्मानात श्रद्धा व्यक्त केली. या प्रसंगी मच्छिंद्र शिर्के, विनोद वाघ, तुषार शेवाडे, दादा जाधव, ऋषिकेश निकम, सुरेश निकम यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी सांगितले की हा खटला म्हणजे हिंदू धर्माला आतंकवादाशी जोडण्याचा प्रयत्न होता, मात्र सत्याच्या विजयाने तो कलंक आज पुसला गेलाय. त्यांनी अभिमानाने सांगितले की हिंदू कधीही आतंकवादी नव्हता, नाही आणि भविष्यातही कधीच नसणार. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
च्या राजकीय सत्तेचा गैरवापर करून वर्षानुवर्ष तुरुंगामध्ये टाकलं, त्यांच्यावर अनेक अन्याय आणि अत्याचार झाले आणि आज माननीय न्यायालयाच्या माध्यमातून परत एकदा सिद्ध झालेलं आहे की भगवा हा कधीही आतंकवादी नव्हता, राहणार नाही आणि याच्या सुद्धा याच्यानंतर सुद्धा नसेल असं आज माननीय न्यायालयाच्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि आम्हाला याचा अभिमान आहे की आम्ही भारत देशामध्ये राहतो जिथं संविधान प्रमुख आहे आणि न्यायालयाने आम्हाला आज न्याय दिलेला आहे. भारत माता की सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, सनातन धर्म की धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.